अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला राष्ट्रवादी काँग्रेसकडून न्याय. जानेमिया कुरेशी यांची जिल्हा सचिवपदी नियुक्ती. आमदार धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून नियुक्तीपत्र देण्यात आले. दीर्घकाळ तळमळीने काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यास मिळाला सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाकडून बीड जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील अत्यंत तळमळीने आणि निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते जानेमिया कुरेशी यांची महत्वपूर्ण जिल्हा अध्यक्ष जिल्हा सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि विशेषतः मुस्लिम समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ही नियुक्ती राज्याचे प्रभावशाली नेते आमदार धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून करण्यात आली आहे. जानेमिया कुरेशी यांनी पक्षाध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आमदार धनंजय मुंडे साहेब यांच्यासह जिल्हाध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण, माजी आमदार संजय भाऊ दौंड, गटनेते अजय मुंडे यांचे आभार मानले आहे. हे नियुक्तीपत्र आमदार धनंजय मुंडे, माजी आमदार संजय भाऊ दौंड, राजेश्वरआबा चव्हाण, माऊलीतात्या गड्डे यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते देण्यात आले. अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. पक्षाने अल्पसंख्याक समाजाला योग्य सन्मान देत देत नेतृत्वाला नेतृत्वाने घेतलेला हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वसमावेशक आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याच्या भूमिकेचा ठळक पुरावा मानला जात आहे. दीर्घकाळ पक्षाशी एकनिष्ठ असलेले आणि विविध सामाजिक व राजकीय कार्यात सक्रिय राहिलेले श्री कुरेशी यांच्या नियुक्तीमुळे मुस्लिम समाजात प्रचंड उत्साहाचे व समाधानाचे वातावरण आहे. आपल्या नियुक्तीवर प्रति प्रतिक्रिया व्यक्त करताना ते म्हणाले, पक्षाने माझ्या कार्याची दखल घेत मला जिल्हा सचिवपदी मोठी संधी दिली आहे. धनंजय मुंडे यांचा मी निष्ठेनं काम केलं, निस्वार्थ काम केलं, त्याचीही मला पावती मिळाली असल्याचे त्यांनी बोलले आहे. ही माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. मी पक्षाचा मनापासून आभार मानतो आणि ही दिलेली जबाबदारी पूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठापूर्वक पार पाडणार आहे. आमदार धनंजय मुंडे यांनी या नियुक्तीबद्दल मोठे समाधान व्यक्त केले. ते म्हणाले, समाजातील प्रत्येक घटकाला, विशेषतः निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पक्षात योग्य स्थान मिळावे यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. कुरेशी यांचे नियुक्तीपत्र हा त्याचा प्रयत्नाचा कुरेशी जानेमिया कुरेशी यांचा हा ही नियुक्ती त्याच प्रयत्नांचा एक महत्वपूर्ण भाग आहे. यामुळे बीड जिल्ह्यात अल्पसंख्याक समाजात पक्षाविषयीचा विश्वास आणि आपलेपण अधिक दृढ होईल असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. स्थानिक पातळीवर ही नियुक्ती म्हणजे आगामी काळात पक्षाची अल्पसंख्याक समाजातील मूळ अधिक खोलवर मुळे अधिक खोलवर रुजवण्यासाठी आणि सामाजिक समतोल राखण्यासाठी साधण्यासाठी उचललेले हे महत्वाचे पाऊल असल्याचे मानले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पक्षाध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आमदार धनंजय मुंडे साहेब त्यांच्यासह जिल्हा अध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण, माजी आमदार संजय भाऊ दौंड, गटनेते अजय मुंडे यांनी मला योग्य जबाबदारी देऊन नियुक्तीपत्र दिलेलं आहे जिल्हा सचिव पदाचं. मी त्याची जबाबदारी योग्यरित्या पार पाडील आणि मी त्यांचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया जानेमिया कुरेशी यांनी दिलेली आहे. दीर्घकाळ पक्षाशी एकनिष्ठ राहिल्याची कामाची पावती राजकीय कार्यामध्ये ही मिळालेली आहे, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.